नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. तर मंडळी, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि मोजक्याच साहित्यात बनेल असा चविष्ट पदार्थ आज आपण बनवणार आहोत, तो म्हणजे ब्रेड रोल्स. एकदम झटपट होतो आणि सगळ्यांना आवडेल असा आहे. तर वाट कशाची बघताय, चला सुरू करूयात recipe बनवायला. तर मंडळी, recipe कडे वळायच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच मस्त मस्त व्हिडिओंचा तुम्हाला आस्वाद घ्यायला मिळेल आणि तुम्ही ते मिस नाही करणार. तर मंडळी, ब्रेड रोल्स बनवण्यासाठी सगळ्यात पहिला आपल्याला बटाट्याची स्टफिंग रेडी करून घ्यायची. तर ती कशी करायची, सगळ्यात पहिला आपल्याला चार बटाटे घ्यायचे, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यावरती एक चीर पाडायची अशा प्रकारची, जेणेकरून काय होतं ना की नंतर साल काढायला देखील आपल्याला सोपं जातं आणि बटाटा चांगला शिजतो देखील. तर बटाटे उकडवायच्या अगोदर ही पद्धत नक्की ट्राय करा. तर आता आपण बटाटे उकडायला ठेवून द्यायचे आहोत. तुम्ही कुकरला देखील लावू शकता, त्याच्यात चार ते पाच शिट्ट्या तुम्ही करू शकता. आपल्याला बटाटा ना गरगरीत शिजवून घ्यायचा आहे. तर मंडळी, बटाटा उकडताना चिमूटभर मीठ घालायचं आहे, जेणेकरून बटाटा पटकन शिजतो आणि चांगला शिजतो. तर बटाट्याला आपण जी चिरी दिली होती ना, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता किती पटकन बटाटा सोलला जातोय, कुठलंही जास्त मेहनत लागत नाहीये. तर हे नक्की ट्राय करा. तर बघा मंडळी, मस्त आपण बटाटा शिजवून घेतला, त्याच्या साली देखील पटकन काढून झाल्या आणि त्याला आता मस्त कुस्करून घ्यायचंय, चांगलं स्मॅश करायचं आहे, जेणेकरून आपली जी स्टफिंग असेल ना ती स्मूथ बनेल. ब्रेडमध्ये आपण ती स्टफिंग करताना ती फाटणार नाही, म्हणून चांगलं मॅश करून घ्यायचंय. तर आता मॅश करून झालेलं आहे मंडळी. आता पटकन आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचंय, ते म्हणजे लसूण घ्यायची आहे, मिरची घ्यायची आहे आणि आलं घ्यायचंय. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या अकॉर्डिंगली ठेवू शकता. आता मस्त त्याला आपण कुटून घेऊयात. मिक्सरला देखील तुम्ही बारीक करू शकता, पण कुटलेल्याची चव अप्रतिम असते. सो पटकन आपल्याला त्याला कुटून घ्यायचं आहे. तर मंडळी, आलं, लसूण, मिरचीची पेस्ट आपली तयार आहे. तुम्ही बघू शकता आपण थोडीशी ओबडधोबडच त्याला ठेवलेली आहे, पण मस्त लागेल ती स्टफिंगमध्ये. तर मंडळी, आपली बेसिक प्रिपरेशन करून झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, कढई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे आणि मस्त जिरे देखील तडतडले ना मग घालायचं आहे त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरचीची पेस्ट जी आपण तयार केली होती आणि ती देखील मस्त भाजायची आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का मंडळी, ही तुम्ही पेस्ट टाकाल ना तेलामध्ये पूर्ण घरभर सुवास दरवळेल, ही गॅरंटी आहे माझी. तर नक्की तुम्ही ठेचून ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मंडळी, आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट देखील खूप चांगली तेलात परतलेली आहे. आता काय करायचं, आता घालायचा बारीक कापलेला कांदा आणि मस्त तो मिक्स करायचा आहे आणि त्याला वाफवून घ्यायचा आहे थोड्या टायमासाठी. कांदा थोडा परतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हळद टाकायची. तुम्ही ह्या स्टेजला हळद टाकाल ना तर तुम्हाला जो भाजीचा कलर असेल ना तो देखील छान मिळतो आणि त्याचा फ्लेवर देखील प्रॉपर येतो. आता काय करायचं आहे, घालायचं आहे कुस्करलेला बटाटा, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे चवीपुरतं मीठ, गरम मसाला, धने पावडर, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखादभर मिनिट आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे मंडळी, आपल्याला छान बारीक कापलेली कोथिंबीर घालायची मस्त आणि झाकण ठेवून ना एखादभर मिनिट आपल्याला ते ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कोथिंबीरीचा फ्लेवर देखील भाजीमध्ये म्हणजे जी आपली स्टफिंग असणार आहे बटाट्याची त्याच्यामध्ये सुरेख येतो. तर मंडळी, आपली स्टफिंग रेडी आहे, म्हणजे जे आपले बटाट्याचं जे मिश्रण आहे ते रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता काय मंडळी, पटकन आता आपण त्याला असेंबल करूयात.
तर काय करायचं, एक ब्रेड घ्यायचं आणि ब्रेडच्या ज्या काठाळी असतात त्याचे चार कॉर्नर ते आपल्याला प्रॉपर साईडून कापून घ्यायचे आहेत. कारण की ते कापण्यामागचं रिझन काय आहे ना, आपण ज्यावेळेस ब्रेड रोल लॉक करतो ना तो भाग खूप कडक असतो, त्याच्यामुळे तो प्रॉपर लॉक होत नाही. म्हणून ते आपल्याला काठाळे जे असतील ना त्याच्या ते चारही कॉर्नर ते आपल्याला कापून घ्यायचे, जेणेकरून ब्रेड आपला जो रोल असेल तो प्रॉपर सील होईल आणि तो तेलात उघडणार नाही. ब्रेडचे साईड्स आपले काढून झालेले आहेत. तर आता काय करायचंय, एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचंय आणि जो ब्रेडचा आपण किनारा काढलेत ना तो बुडवायचा त्याच्यामध्ये. फक्त एका सेकंडसाठी ठेवायचं, जास्त टाइम ठेवाल तर ते पूर्ण विरघळून जाईल ब्रेड. सो पटकन डिप करायचा आणि बाहेर काढायचं आणि त्याचं सगळं पाणी आपल्याला निथळून काढायचं अशा प्रकारे. जास्त देखील पाण्याचा अंश ठेवायचा नाहीये त्याच्यामध्ये. आता काय करायचं, जे आपण स्टफिंग केली होती बटाट्याची ते मिश्रण घ्यायचं, त्याचा मीडियमचा गोळा करायचा असा आणि तो आपल्या ब्रेडच्या मध्ये ठेवून द्यायचा आहे आणि सगळीकडून प्रॉपर ब्रेड हा सील करून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुमच्याकडून प्रॉपर सील होत नसेल ना तर काय करायचं, हलकासा पाण्याचा हात घ्यायचा आणि आपण जसा गोळा बनवतो ना तसा गोळा बनवायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की अशा प्रकारे त्याला रोल करायचं आणि सगळे कॉर्नर्स त्याचे लॉक करून घ्यायचे, जेणेकरून काय होतं ना तेलामध्ये तो खूप चांगला एकसारखा भाजला जातो आणि तेलामध्ये तो खुलत देखील नाही. तर मंडळी, तुम्ही बघू शकता इथे ब्रेड रोल्स आपले रेडी झालेले आहेत Fry करण्यासाठी आणि त्याचा किनारा कुठून देखील उघडा नाहीये, तो तेलामध्ये सुटणार देखील नाही, त्याच्यामुळे असा प्रॉपर आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे. तर आता Fry करण्यासाठी काय करायचं आहे, कढई ठेवायची, तेल गरम करायचं आहे आणि हो, तेल जास्त गरम नाही करायचं, एकदम कडकडीत गरम नाही करायचं आहे, मीडियम गरम असलं तरीसुद्धा चालेल. सो गरम असताना आपल्याला तेलामध्ये ते सोडून द्यायचे आहेत. आणि हो मंडळी, महत्त्वाचं म्हणजे काय, तेलामध्ये Fry करत असताना आपल्याला एकाच वेळी भरपूर सारे ब्रेड रोल्स टाकायचे नाहीयेत, कारण की जर का आपण एकाच वेळी भरपूर सारे ब्रेड रोल्स टाकले तर तेलाचं टेम्परेचर डाऊन होतं आणि ते चांगले Crispy होत नाहीत. म्हणून एका वेळी दोन ते तीन ठेवायचे आहेत. आता माझी कढई छोटी आहे त्याच्यामुळे मी दोन टाकणार आहे. जर का त्याच्यापेक्षा मोठी असेल तर तुम्ही तीन ते चार एका वेळेस तळू शकता. तर आता आपल्याला ह्याला मीडियम फ्लेमवरती छान Crispy होईपर्यंत Fry करून घ्यायचे आहे. तुम्ही अशा प्रकारे Fry केलेत ना तर नक्कीच चांगला होईल. आणि तुम्ही इथे बघू शकता कुरकुरीत असे ब्रेड रोल्स तयार झालेले आहेत. कलर देखील एकदम सुरेख आलेला आहे. चहासोबत म्हणा, सकाळच्या नाश्त्यासोबत म्हणा, इव्हनिंगच्या स्नॅकमध्ये तुम्ही खाऊ शकता असे चविष्ट असे ब्रेड रोल्स. तर मंडळी, बघितलं ना किती झटपट होणारी recipe आहे आणि चव म्हणाल तर आरारा रारा खतरनाक अशी नक्कीच आहे. हो, हे बनवाल ना तर पटकन संपतील आणि सगळेजण एन्जॉय करतील. तर ही recipe नक्की ट्राय करायची आहे. हा recipe व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कॉमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी कोणता पण व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते मिस नाही करणार. ते वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तर मंडळी, चमचमीत खा, झणझणीत राहा, आपले व्हिडिओज बघत राहा. पुढच्या भेटीपर्यंत राम राम.